महाराष्ट्र राज्य वस्त्र उद्योग महासंघ मुंबई अध्यक्ष अशोकराव स्वामी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पश्चिम महाराष्ट्र यंत्रमाग सहकारी महासंघ इचलकरंजी अध्यक्ष सुनील तोडकर.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
दिनांक 1/4/2024 रोजी अशोकराव स्वामी यांचा वाढदिवसाची जय्यत तयारी होत असून या वाढदिवसानिमित्ताने हार फुले न आणता शैक्षणिक साहित्य आणावे असे श्री अशोकराव स्वामी वाढदिवस गौरव समितीच्या वतीने केले आवाहन.
नेते अशोकराव स्वामी व आमचे मार्गदर्शक अण्णा यांचा उद्या 1 एप्रिल रोजी 60वा वाढदिवस साजरा करण्याचे आम्ही त्यांच्या मित्रमंडळी व कार्यकर्त्यांनी ठरवलेले आहे. या कार्यक्रमाला येताना प्रत्येक यांनी कोणी हार तुरे फुलं वगैरे घेऊन येऊ नये, शैक्षणिक साहित्य आणावे, जेणेकरून अरुण विद्या मंदिरामधल्या गोरगरीब मुलांना त्याचा उपयोग होईल अशा प्रकारचं साहित्य घेऊन यावे असे आमच्या सर्वांतर्फे आम्ही आपल्याला विनंती करतो आहे.